मातीमध्ये मिसळावं लागेल तुला. ऐका, ती माती त्या कुंभार दादाला सांगते, लेका माझ्यापासून नाना प्रकारच्या वस्तू बनवतोय, माझ्यापासून मडकं बनवतोय, माझ्यापासून नाना प्रकारची वस्तू बनवतोय, भांडी बनवतोय, पण ज्या दिवशी या साडेतीन हाताच्या देहातून मी जाईल ना, त्या दिवशी मात्र तुला या मातीत मिसळावं लागेल. ऐका देवा, मग कुठल्या मातीत? अरे श्रीमंत गेला तरी शरीराची माती आहे आणि गरीब गेला तरी. का तुमच्या इकडं श्रीमंताचं सोनं पडतं का देवा? हा, एका स्मशानभूमीच्या बाहेर एक जण बसलं होतं. मी त्याला विचारलं, का बसलास? त्यानं सांगितलं, म्हणे महाराज, या स्मशानभूमीमध्ये जे प्रेत तुम्हाला जळलेलं दिसतंय ना, त्या प्रेतासाठी बसलोय. मी म्हटलं, कोण आहे तुझा तो? तो तुझा पाहुणा आहे, तो तुझा रावळा आहे, तो तुझ्या भावकीचा आहे, तो तुझा दोस्त आहे, तो तुझा सखा आहे. तो म्हटला, महाराज तो माझा कोणच नाही. मग का बसलास? बसलो एकाच गोष्टीसाठी महाराज, या स्मशानभूमीमध्ये ज्याचं प्रेत जळतंय ना, तो आमच्या गावातला सगळ्यात श्रीमंत माणूस आहे आणि मला पाहायचंय त्याची चिता शांत झाल्यावरती त्याच्या शरीराची राख पडती का सोनं पडतंय. श्रीमंत मेला तरी राखच आहे आणि गरीब मेला तरी राखच आहे. लाकूड बोले सुताराला, किती काप कापशील रे मला, शेवटी याच लाकडामध्ये जळावं लागेल तुला. ते लाकूड त्या सुतार दादाला सांगते, लेका माझ्यापासून नाना प्रकारच्या वस्तू बनवतोस रे, पण आता मात्र माझी गोष्ट लक्षात ठेव, ज्या दिवशी साडेतीन हाताच्या देहातून आत्मा जाईल ना, त्या दिवशी मात्र तुला या लाकडात जळावं लागेल. पण ऐका देवा, माणूस गेल्यावरती त्या दिवशी मात्र लाकूड उधार असतं का रोख असतो? बोला. तामशेदवाडी कर, उधारीचा धंदा आहे त्या दिवशी. तुमच्याकडे पाच हजाराची बाकी असू द्या लाकडाची, पण त्या दिवशी लाकूडवाला तुम्हाला पैसे मागत नाही, सगळं उधार आहे. कापड बोले सिंपियाला, किती काप कापशील रे मला, शेवटी याच कापडामध्ये गुंडाळून न्यावे लागेल रे तुला. ते कापड त्या शिंप्याला सांगतय, माझ्यापासून नाना प्रकारच्या वस्तू बनवतो लेका, पण ज्या दिवशी या साडेतीन हाताच्या देहातून आत्मा जाईल ना, त्या दिवशी मात्र तुला त्या कापडामध्ये गुंडळून न्यावं लागेल महाराज. अरे बँकेमध्ये पंचवीस लाखाची संपत्ती पडवून आहे, पण त्या दिवशी गावातला एक सुद्धा माईचा लाल म्हणत नाही या बाबाच्या नावावरती पंचवीस लाख रुपये आणि तुम्ही त्याच्या अंगावरती पांढरं कापड घालताय. घ्या की ते बाबाचे सही महाराष्ट्र बँकेच्या चेकवर आणि काढा की पाच पंचवीस हजार. म्हणत का हो कोण? हा हा त्या दिवशी सामर्थ्य राहत नाही देवा. हा.
दगड बोले माणसाला, किती फोड फोडशील रे मला, शेवटी याच दगडाचा आधार घ्यावा लागेल तुला.
शेवटच्या क्षणाला कुणाचा आधार आहे हो? कुणाचा? ऐका, मेल्यावरती.